अशोकांचा विजय, तथागत भगवान गौतम बुद्धांचा विजय, चक्रवर्ती सम्राट अशोकांचा विजय असो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो,
विजय असो, विजय असो.
आंबेडकरांचा धम्म ध्वजाचा
विजय असो, विजय असो.
चक्रवर्ती सम्राट अशोकांचा, तथागत गौतम बुद्धांचा, धम्मध्वज चिरायू हो,
चिरायू हो, चिरायू हो,
धम्मध्वज चिरायू हो,
चिरायू हो, चिरायू हो.
जग में बुद्ध चक्रवर्ती सम्राट अशोकांचा, चक्रवर्ती सम्राट अशोकांचा जग में बुद्ध का नाम है,
विजय असो, विजय असो. यही भारत की शान है,
जग में बुद्ध का नाम है,
यही भारत की शान है.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धम्म ध्वजाचा
विजय असो, विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चक्रवर्ती सम्राट अशोकांचा विजय असो, चक्रवर्ती सम्राट अशोकांचा विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो,
धम्म ध्वजाचा, तथागत भगवान गौतम बुद्धाचा, तथागत भगवान गौतम बुद्धाचा
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तथागत भगवान गौतम बुद्धांचा पंचशील ध्वजाचा धम्म ध्वजाचा सम्राट अशोकांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
गौतम बुद्धांचा, चक्रवर्ती सम्राट अशोकांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.
तिसरणेन सद्धि पंचशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा अप्पमादेन शील संपादेथ. साधु साधु साधु. ध्वजाचा धम्म ध्वजाचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, बौद्ध धम्म ध्वजाचा. आता सगळ्यांनी सोडायचा. बौद्ध धम्म ध्वजाचा.
सन अठराशे ऐंशीमध्ये जगभरातील बौद्ध देशांनी एकत्र येत बौद्ध धम्माच्या प्रचार प्रसारासाठी जगभरामध्ये एकच प्रतीक असावं या भावनेतून बौद्ध धम्म ध्वजाची निर्मिती केलेली आहे. या ध्वजामध्ये निळा, पिवळा, लाल, पांढरा आणि केशरी असे पाच रंग या ध्वजामध्ये समाविष्ट केलेले आहेत. यामध्ये निळा रंग हा शांती व प्रेमाचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. त्याच पद्धतीने पिवळा ध्व पिवळा रंग हा तेज व उत्साहाचे प्रतीक, लाल रंग हा शौर्य व धैर्याचे प्रतीक, पांढरा शुद्ध व निर्मळतेचे प्रतीक आणि केशरी त्याग व दया करुणेचे प्रतीक म्हणून या धम्मध्वजामध्ये त्या या रंगांचा समावेश केलेला आहे. आज जगामध्ये जे काही युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे, तिसऱ्या महायुद्धाकडे जग वाटचाल करत आहे आणि अशा पार्श्वभूमीवरती जगभरातील बौद्ध देश जगाला बुद्धा युद्ध युद्धाची नव्हे तर बुद्धाची गरज असल्याचा संदेश देत आहे आणि हा संदेश देणारा हा धम्मध्वज आज या धम्मध्वजाचा गौरव जगभरामध्ये होतोय आणि विश्व बौद्ध धम्मध्वज दिनानिमित्त आज छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी सर्व बौद्ध उपासक व उपासकांच्या वतीनं ही बौद्ध धम्माची गौरव रॅली या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. मागील वर्षापासून हा उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे. पुढच्या वर्षी छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहरामध्ये मोठ्या प्रमाणात सु सुमारे दहा हजार नागरिकांच्या उपस्थितीमध्ये या बौद्ध धम्मध्वज रॅलीची आम्ही आयोजन करणार आहोत.